कळवण तालुक्यात आदिवासी भागात दिवाळी उत्साहात साजरी. बातमी कळवण येथून. कळवण तालुक्यातील आदिवासी भागात दिवाळी साजरी एक परंपरा आहे, ज्यात पारंपरिक पद्धती आणि स्थानिक श्रद्धा यांचा समावेश असतो. आदिवासी बांधव दिवाळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात, पण त्यांची पद्धत काहीशी वेगळी असते. वाघासारख्या हिंस्त्र प्राण्यांपासून गुरांचे संरक्षण व्हावे यासाठी वाघबारस साजरा केला जातो. याशिवाय या भागात दिवाळीच्या काळात पारंपरिक उत्सव, धार्मिक विधी आणि सामुदायिक कार्यक्रमांचे आयोजनही केले जाते. पारंपरिक सण. आदिवासी समाज आजही त्यांच्या पारंपरिक सामुदायिक उत्सवांना आणि व्रतांना महत्त्व देतो आणि ते मनोभावे जतन करतो. वाघबारस. आदिवासी बांधव त्यांच्या गुरांचे वाघांपासून संरक्षण व्हावे म्हणून वाघबारस साजरा करतात. धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम. दिवाळीच्या काळात विविध धार्मिक कार्यक्रम आणि उत्सव साजरे केले जातात, जे त्यांच्या संस्कृतीचा अविभाज्य भाग आहेत. सामुदायिक दिवाळी हा सण केवळ एक धार्मिक उत्सव नसून आदिवासी समुदायासाठी एकत्र येण्याची आणि सामुदायिक उत्सव साजरा करण्याची एक संधी. वाघदेवतेचे मंदिर हे गावाच्या वेशीवर असते. मंदिरात दगडी चिऱ्यावर, काही ठिकाणी लाकडावर वाघदेवता, नागदेवता, मोर, सूर्य, चंद्र यांची चित्रे कोरलेली असतात. वाघबारसच्या दिवशी वाघ मंदिराच्या ठिकाणी गावातील प्रमुख मंडळी, भगत, मुले मुली नवीन कपडे घालून एकत्र येतात. यावेळी गाईचे शेण, गोमूत्राने वाघोबाच्या मंदिराचा संपूर्ण परिसर शिंपडून सुशोभित करतात. त्यानंतर आदिवासी भगत रूढी परंपरेनुसार वाघदेव, नागदेव, सूर्यदेव, चंद्रदेव, धरतीमाता, जंगलाची, निसर्गाची पूजा करतात. पूजेवेळी देवतांच्या मूर्तीला शेंदूर लावून दूध व पाण्याने आंघोळ घालतात. पूजेत तांदूळ, नागली, पाच खाद्य, अगरबत्ती, दिवा लावून पूजन केले जाते. पूजाविधी झाल्यानंतर ग्रामस्थ नारळ, गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवतात. दिंडोरी, कळवण, सुरगाणा, सटाणा, इगतपुरी तालुक्यातील बहुतेक भागात वाघदेवतेला गोड नैवेद्याबरोबरच तिखट बोकडाचा नैवेद्य दर्शविला जातो. संध्याकाळी गावातील सर्व गुरे, पाळीव प्राणी वाघोबाच्या मंदिराजवळ एकत्र आणून पूजन केले जाते. यानंतर गावातून गुराखी गाणे गात गुरांची मिरवणूक काढली जाते. आली वर्षाची दिवाळी हो, आली वर्षाची दिवाळी, गाई म्हशीला ओवाळी हो, बहीण भावाला ओवाळी, आली वर्षाची धिंडवाळी, हे सारे गीत गाऊन आदिवासी बांधव मनोभावे पूजा करतात. धनधान्य पिकू दे, सर्वांना सुखी ठेव, गुराढोरांना सुखी ठेव, अशी मनोभावे प्रार्थना करीत वाघबारस मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. वृत्तसंकलन यशवंत पालवी, कळवण.